काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Balasaheb Thorat यांचा पराभव फक्त अहमदनगर किंवा संगमनेर पुरताच मर्यादित नसून हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक मोठा धक्का मानला जातोय. आपण जर संगमनेर विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर गेल्या चाळीस वर्षात Balasaheb Thorat यांनी कधीही पराजयाचा सामना केला नव्हता आणि यावेळेस नवख्या चेहऱ्यांनी त्यांचा पराभव केला, ते म्हणजे अमोल खताळ यांनी दहा हजार पाचशे साठ मता मताधिक्य मिळवून Balasaheb Thorat यांचा या ठिकाणी पराजय केला आहे. आणि याचसोबत Balasaheb Thorat यांचा नवव्यांदा आमदार होण्याचं स्वप्न भंगलं, त्याचबरोबर मुख्यमंत्री होण्याचं देखील स्वप्न भंगल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. पण यामागची कारणं काय आहेत? गेल्या चाळीस वर्षात कधीही न हारलेले Balasaheb Thorat संगमनेरमध्ये कसे हारू शकतात हे जाणून घेण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी सबील आणि तुम्ही पाहताय you twenty four news Marathi. आपण एकंदरीत लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर अहमदनगरच्या दोन्ही जागा या महाविकास आघाडीने जिंकल्या होत्या आणि महाविकास आघाडीला हा विश्वास होता की तोच वातावरण राहील आणि एकदम इझिली ह्या ज्या जागा आहेत त्या आपण जिंकू असं Balasaheb Thorat आणि इतर जे काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीचे नेते होते त्यांना वाटत होतं. आणि यामुळे Balasaheb Thorat यांनी कुठेतरी त्यांचं स्वतःचं मतदारसंघ सोडून शिर्डी मतदारसंघात लक्ष देण्यास सुरुवात केली. शिर्डी मतदारसंघात जास्त लक्ष Balasaheb Thorat यांनी देण्यास सुरुवात केल्यानंतर सुजय विखे यांनी देखील संगमनेर विधानसभा मतदारसंघात जास्त लक्ष घालण्यास सुरुवात केली. आणि आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीच्या वेळेस सुजय विखे यांचा जो पराभव झाला होता याची अधिक चर्चा झाली होती आणि तो त्यांच्या जिव्हारी लागला होता. तो पराभव जिव्हारी लागल्याने कुठेतरी Balasaheb Thorat यांचा बदला घ्यायचा या भावनेतून त्यांनी संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये लक्ष घालण्यास सुरुवात केली आणि ते तिथं ठिय्या मांडूनच बसले. पण पाहिलं की एका सभेमध्ये वसंतराव देशमुख यांनी थोरातांची जी कन्या आहे डॉक्टर जयश्री थोरात यांचा अपमान एका सभेमध्ये केला होता आणि त्यावेळेस कुठेतरी सुजय विखे हे बॅकफुटवर आलेले आपल्याला दिसले, परंतु सुजय विखे यांनी दोन पावले मागे टाकत ते चालत राहिले आणि कुठेतरी त्यांनी संगमनेरमध्ये वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केलं. आपण जर पाहिलं तर थोरातांची एक महत्वाची चूक या ठिकाणी ठरते किंवा काँग्रेसचे जे इतर कार्यकर्ते आहेत त्यांनी कुठेतरी जे अमोल खताळ आहे हे नगरसेवक सुद्धा होऊ शकत नाही असं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आणि एकंदरीत Balasaheb Thorat यांच्या समर्थकांना वाटत होतं. त्यामुळे त्यांनी अमोल खताळ यांना कधीही गृहीत धरलं नाही. त्यांनी कुठेतरी अमोल खताळ यांच्याकडे दुर्लक्ष केलं. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची ही भावना होती की जो नगरसेवक सुद्धा होऊ शकत नाही तो Balasaheb Thorat यांचा पराभव कसं करेल. म्हणजे यामध्ये एकंदरीत आपण पाहिलं तर समोरच्या पैलवानाला कधीही कमी समजू नये, यामध्ये कुठेतरी काँग्रेस कमी पडलेले आपल्याला दिसते. त्यांनी समोरच्याला फॉर ग्रांटेड घेतलं किंवा समोरच्याला हलक्यात घेतलं असं आपण सोप्या भाषेत म्हणू. त्यामुळे कुठेतरी Balasaheb Thorat यांना या जे दहा हजार पाचशे साठ मतांनी जो पराभव फेस करावा लागलाय, ह्याच्या मागचं हे एक महत्त्वपूर्ण कारण आहे की त्यांनी समोरच्या उमेदवाराला सिरियसली घेतलंच नव्हतं. याचबरोबर आपण जर संगमनेरचा विचार केला तर संगमनेरमध्ये विखे पाटील हे त्या ठिकाणी म्हणजे संपूर्ण तयारीने आले होते आणि त्यांची वातावरण निर्मितीमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका त्या ठिकाणी पार पाडली होती. आता अमोल खताळ यांचा जो विजय झालाय यामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांना श्रेय द्यावंच लागेल. मतमोजणीला सुरुवात झाली तेव्हा सुरुवातीपासूनच बाळासाहेब थोरात हे पिछाडीवर होते आणि एकविसव्या फेरीत त्यांचा पराभव झाल्याचं त्या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलं. विरोधी उमेदवाराला दुर्लक्ष चालत नाही हेच काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना लक्षात आले नाही आणि कुठेतरी ओव्हर कॉन्फिडन्समध्ये हा पराभव झाला अशी चर्चा सध्या संगमनेरमध्ये रंगताना आपल्याला दिसते. एकंदरीत संगमनेर बद्दल किंवा संगमनेरची जी इनसाइड स्टोरी आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.